Nagpur जिल्ह्यातील मौदा येथील तहसील कार्यालय अधिकारी कर्मचारी विना ओसाड. देशात होणाऱ्या 18व्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेचे परिणाम सरकारी कार्यालयावर सुद्धा उमटू लागले आहेत. नागरिकांना प्रश्न पडला की आमचे कामे होणार तरी कशी, लक्ष देणार तरी कोण? लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. निवडणुकीच्या कामामुळे कार्यालय ओसाड पडलेले आहेत. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, nagpur.
कोण्या गावावरून आले तुम्ही?
नागपूरवरून.
नागपूरवरून आले. कशासाठी?
शेतीच्या कामासाठी.
शेतीच्या कामासाठी. कोण आहे तिथं? कोणीच नाही आहे का?
कोणीच नाही.
शेतीचं काम म्हणजे कशाचं काम होतं?
ते नावं खुडवायची होती.
नावं कुडवायची होती. अच्छा, त्यासाठी आले होते ते. कोणीच नाही आहे तिथं. कोण्या गावावरून आले?
नानादेवीवरून.
नानादेवी. कशासाठी?
ते यांचा आधार अपडेट करायचा आहे.
आधार अपडेट झाला का?
कशाचं आहे?
आधार अपडेट अच्छा.
नाही ना, व्हायचं आहे ना.
कोण आहे तिथं?
इथे आता तर कोणीच अधिकारी नाही आहे.
कोणीच अधिकारी नाही आहे.
कोण आहे?
तुम्ही कोण्या गावावरून आले?
आम्ही निसट खेळावरून.
निषेध खेड्यावरून. कशासाठी आले?
आम्हाला काय कागदपत्र पाहिजे त्याच्यासाठी. मी काय म्हटलं, कुठे बसतात ते पटवारी?
हां, म्हणजे तुम्ही पटवाऱ्याकडे आले का?
हो.
हं, तर कोण आहे तिथं? म्हणजे कोणीच नाही. हं. कुठून आलाय?
मी आलो धानल्यावरून.
धानल्यावरून. कोणत्या कामासाठी?
आम्ही याला तहसीलच्या कामासाठी जे आता नुकसान भरपाईचे जे पैसे येतात त्यांच्या त्या तिथं त्या लिस्टमध्ये माझ्या घरच्या 2-3 नावं नाही आहेत.
हां. हां.
त्याची माहिती घेण्यासाठी मी तहसीलमध्ये आले, पण कोणतेच कर्मचारी इथं मी सर्व बघितलं पण इथं कोणतेच कर्मचारी हजर नाही आहेत.
हां. हां.
तुम्ही बघू शकता पूर्ण कॅबिन वगैरे पूर्ण कोणीच नाही, तर पूर्ण खाली आहे, कोणीच नाही, कोणीच नाही.
जी.
घोटमुंढरी.
घोटमुंडरी. कशासाठी आले? कशासाठी?
PM किसान योजनेच्या.
कोण आहे तिथं?
कोणीच नाही.
कोणीच नाही. तुम्ही कुठून आले बाबाजी? कोण्या गावावरून आले?
कोपऱ्यावरून आले ते.
कोपरा.
हां.
कशासाठी आले होते?
ते PM किसानचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाही का नाही म्हणून आलो होतो आम्ही.
हं. इथं कोण आहे?
कुठे?
इथं हजर आहे का कोणी कर्मचारी? कोणीच नाही.
तर सध्या काही कार्यक्रम चालू आहे वाटते बहुतेक, त्यामुळं दिसून नाही आले कोणी कर्मचारी.
ठीक.
संजय गांधी नायब तहसीलदार आहे आणि लता गोंडाने.
तुमचं नाव सांगा. आणि म्हणजे इथं एकही कर्मचारी नाही आहे, म्हणजे असं का बरं? म्हणजे कुठं गेले याचे? एकही कर्मचारी नाही आणि लोक आलेले आहेत.
सगळ्यांची इलेक्शनमध्ये ड्युटी असल्यामुळे कामठी तहसील ऑफिसला गेलेली आहे.
पूर्ण सर्व स्टॉप. Thank you.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.